नमस्कार मित्रांनो स्वागतम स्वागतम सुस्वागतम मित्रांनो मी देवानंद डांबरे इझी फाइंड फाईन मॅथ्स या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत करतो मित्रांनो आज आपण या व्हिडिओमध्ये विषाणू म्हणजे काय म्हणजेच व्हॉट इज व्हायरस अँड कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ व्हायरस पाहणार आहे फ्रेंड्स इन दिस व्हिडिओ उट इज व्हायरस अँड कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ व्हायरसेस मित्रांनो सर्वप्रथम आपण विषाणू म्हणजे काय ते पाहू फ्रेंड्स फर्स्ट उई सी व्हॉट इज व्हायरस फ्रेंड्स लेट सी द डेफिनिशन ऑफ व्हायरस द लॉंग मलिक्युल ऑफ डी एन ए आर आर एन ए हॅविंग अ प्रोटीन कोट इज कॉर्ड ॲज व्हायरस आर द लाँग मॉलिक्यूल ऑफ डीऑक्सीरायबो डीऑक्सिरायबोन्यूक्लिक ॲसिड आर रायबोन्यूक्लिक ॲसिड हॅविंग अ प्रोटीन कोट इज कॉर्ड ॲज व्हायरस मित्रांनो आत्ता आपण विषाणूंची वैशिष्ट्ये काही मुद्द्यांच्या सहाय्याने पाहू फ्रेंड्स नाव विरेक्टरिस्टिक्स ऑफ व्हायरसेस विथ द हेल्प ऑफ Some points. Friends, generally viruses are not considered as living organisms. Viruses are said to be organism at the age of living and non living organisms. They are studied as a microorganism. Point number one virus is a long molecule of DNA or RNA covered by a protein coat. Point number two Viruses are found in the form of independent particles in the atmosphere. Point number three Viruses are extremely very minute, they are 10 to 100 times smaller than the bacteria. Point number four the size of virus are ten to hundred nanometers. Point number five viruses can be seen only with the help of electron microscope. Point number six virus survive only in living plant cell or animal cell. Point number seven virus produce their own proteins with the help of host shell and create their many replica then they destroy the host shell and becomes free. These free viruses again infects new cells. Point number eight viruses causes many diseases to plants and animals. पॉईंट नंबर नाईन पोलिओ व्हायरस कोरोना व्हायरस अँड एच आय व्ही व्हायरस आर एक्झाम्पल्स ऑफ व्हायरसेस मित्रांनो जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या अधिकाधिक अधिक मित्रांना शेअर करा त्याचप्रमाणे कॉमेंटमध्ये तुमचे नाव आणि तुमच्या शाळेचे नाव कॉमेंट करा धन्यवाद मित्रांनो थँक्यू व्हेरी मच मित्रांनो या डबल परीक्षेच्या अभ्यासासाठी आम्ही असंख्य व्हिडिओ बनवलेले आहेत त्याचा आपण अवश्य लाभ घ्यावा ही आपणास नम्र विनंती